सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे ती म्हणजे नितेश राणे यांच्या वक्तव्याची. खरं तर त्या दिवशी रात्री रत्नागिरी येथील एका कार्यक्रमात नितेश राणे यांनी मटणासंदर्भात एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर काल पूर्ण दिवसभर त्याच विषयाची चर्चा होती आणि पुन्हा एकदा आज तो विषय चिघळताना पाहायला मिळत आहे. तर त्या जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा त्याबद्दल त्यांचं मत व्यक्त केलंय की आणि तसेच याशिवाय अजित पवार यांनी सुद्धा नितेश राणे यांना फटकारलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय की मल्हार सर्टिफिकेट याबाबत तुम्ही म्हणताय, पण मल्हार हे नाव कोणाचं आहे, मल्हार कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे मल्हार मार्तंड यांचं नाव असून याशिवाय मल्हारराव होळकर यांचं नाव सुद्धा महाराष्ट्राच्या इतिहासाला लाभलेलं आहे. आणि असं असताना तुम्ही मटणासाठी म्हणजे बहुजनांचा आहार मानला जाणारा जो मटण आहे त्यालाच तुम्ही जर मल्हार असं नाव देऊन त्या सर्टिफिकेटला असं करणार असाल तर ते कितपत योग्य आहे असा सवालसुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. आणि नितेश राणे यांना म्हणजे बहुजनांच्या देवांचीच नावं असं या सर्व गोष्टींना देण्यासाठी मिळतात का, असा सवालसुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी नितेश राणे यांच्यासाठी उपस्थित केला आहे. याशिवाय चर्चा सुरू असताना अजित पवार यांनी सुद्धा नितेश राणे यांच्याबद्दल म्हटलंय की नक्की नितेश राणे यांनी हे वक्तव्य का केलं किंवा या वक्तव्याबाबत त्यांचा नेमका हेतू कोणता होता याबद्दल मला माहिती नाही, पण कोणीही सभागृहामध्ये काही बोलताना त्या विषयाची पूर्ण माहिती घ्यावी आणि काळजी घ्यावी की हा विषय पुढे जाऊन कोणासाठी म्हणजे घातक ठरणार नाही किंवा चुकीचा ठरणार नाही, त्याच्यामुळे बोलताना नक्की विचार करावा. आणि याशिवाय आपल्या देशाचा अभिमान मानणारे मुस्लिम हे सुद्धा देशप्रेमीच आहेत असं म्हणत नितेश राणे यांना उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी फटकारलंय. हे दोन म्हणजे नितेश राणेंचा विषय असा एक तर आहेच चर्चेमध्ये, याशिवाय दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे लाडक्या बहिणीचा. खरं तर ladki bahin ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेली आहेच आणि बजेटमध्ये यावर्षी या योजनेसंदर्भात खूप मोठ्या अपेक्षा होत्या की बहिणींना खरंच वाटलं होतं की 1500 वरून आपली आता रक्कम वाढणार आहे, 2100 रुपये करण्यात येईल, पण सर्वच लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा आल्याचं पाहायला मिळालं आणि त्यावरून विरोधकांनी बरीच टीका सुद्धा केली. यासोबतच आता ramdas kadam यांनी एक वक्तव्य केलंय की ladki bahin yojana जरी बंद झाली तरी सरकारला दुसऱ्या योजना सुरू करता येतील. आधीच आपल्या महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा आहे आणि त्यामध्ये अंथरूण पाहून पाय पसरावे लागतील असं सुद्धा ramdas kadam यांनी म्हटलंय. आणि यावरून आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे की ladki bahin yojana ही बंद होईल की काय, याबाबत आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर या लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना राम कदम यांनी म्हटलंय की कोविडच्या काळामध्ये जसं ज्यावेळी म्हणजे खिचडी खायला मिळत नव्हती किंवा मग औषधांची कमीपणा कमी भासत होती, त्यावेळी खिचडी चोर असणारे तसेच औषध चोर असणारे हे काय आम्हाला लाडक्या बहिणीबद्दल सांगणार आहेत का? आम्ही आमचं सरकार ladki bahin yojana कधीच बंद करणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी या देवेंद्र फडणवीस तसेच या सरकारच्या पाठीशी असल्यामुळे विरोधकांच्या पोटातील जळजळ आणि मळमळ आज अधिवेशनामध्ये बाहेर आली आहे, असं वक्तव्य राम कदमांनी व्यक्त केलंय. असं सर्व गोष्टी असताना आता यावर कोणी अजून काही बोलतंय का या गोष्टीवरून, म्हणजे ladki bahin yojana असेल तसंच नितेश राणे यांनी उपस्थित केलेला हलाल आणि झटका ह्या मटण पद्धतीबाबत कोणी काही प्रतिक्रिया व्यक्त करतंय का किंवा अजून राजकीय गदारोळ माजतोय का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.